तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि आपल्याला पाहायला मिळतंय की आता वट पौर्णिमेचा व्रत आहे आणि नंदिनीच्या अं, पायाला काच लागलेली असते, जखम झालेली असते. जमलेल्या बाया नंदिनीला सांगू लागतात की घरी जा, पण मात्र ती काही हटत नाही. ती निर्मळ मनाने जीवासाठी जे आहे ते व्रत पूर्ण करते आणि तिला तिचं फळही मिळतं. जीवा आता बऱ्यापैकी ठीक झालेला असतो आणि शुद्धीवर देखील आलेला असतो. शुद्धीवर आल्यानंतर तो पहिल्यांदा नंदिनीला आवाज देतो. मालिनी आई सुद्धा नंदिनीला जीवाला भेटण्याची परवानगी देतात. तर नंदिनी जीवाला भेटल्यानंतर आता देवाचे आभार मानू लागते. सगळी विचारपूस केल्यानंतर अखेर नंदिनी जीवाला विचारते की तुम्ही खोटं का बोललात? मला माहिती आहे तुम्ही शेकोटीत पडला नव्हता, तुम्ही तो टॅटू मिटवण्यासाठी हे सगळं केलंय का? ती मुलगी तुम्हाला अजूनही त्रास देते आहे का? ती तुमचं प्रेम आहे तिच्यावर? तर जीवा म्हणतो की तो माझा भूतकाळ आहे आणि तू माझा भविष्य आहे, तू माझा वर्तमान काळ आहे. आता आपण आपल्या नव्या संसाराला सुरुवात करायची. त्यानंतर सगळेच आता जीवाला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये येऊ लागतात आणि अखेर काव्या सुद्धा येते आणि काव्य आता त्याला पश्चाताप झालेला असतो काव्याला आणि ती आता जीवाला म्हणते की मी खूप स्वार्थी आहे का रे? माझं प्रेम मिळवण्यासाठी मी अतिशय खालची पातळी गाठली. ज्या क्षणाला सगळे आनंदात होते त्या माझ्यामुळे सगळ्यांना दुःख झालं, पण मी अजून तुला त्रास होऊ देणार नाही. माझ्या नंदिनी ताईसोबत तू सुखाने संसार कर, पण एक सत्य तूही ऐकून घे, मी कायमच तुझ्यावर प्रेम करत राहील. मी फक्त जीवाची होते, आहे आणि कायम राहील.